मेष राशी. तुमच्या मुलांच्या वागण्याने तुम्ही आनंदी असाल. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. आज धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. व्यवसायात तुम्ही नवीन कल्पना वापरू शकता. मार्केटमधील गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. वृषभ राशी. आज सर्व कामे सहज पूर्ण होतील. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी आदर मिळेल. कठोर परिश्रमाचे फळ मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. तुम्ही अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवू शकाल. धार्मिक स्थळाला भेट देण्याचा प्लॅन कराल. मिथुन राशी. परदेशातील लोक मायदेशी परतण्याचा विचार करतील. व्यवसायात मोठी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. तुमच्यावरील अधिकाऱ्यांचा विश्वास कमी होईल. विद्यार्थी इतर कामांमुळे विचलित होऊ शकतात. तुमच्या मनात अध्यात्माची आवड निर्माण होईल. कर्क राशी. राजकीय लोकांना कारस्थानांना तोंड द्यावे लागेल. हट्टी वृत्ती टाळण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आरोग्याबद्दल थोडी काळजी वाटेल. जोडीदाराच्या सल्ल्याने निर्णय घेणे फायदेशीर ठरेल. धार्मिक ठिकाणाला भेट दिल्यास मन शांत होईल. सिंह राशी. व्यवसायात खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. वडिलांच्या वागण्याने तुम्ही थोडेसे निराश होऊ शकता. वकील मोठा खटला जिंकू शकतात. तुमचे जोडीदाराबद्दल प्रेम आणि आदर वाढेल. धार्मिक स्थळाला भेट दिल्याने प्रसन्न वाटेल. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी चुकांमुळे अधिकारी रागावू शकतात. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खुश असतील. धार्मिक कार्यावर पैसे खर्च होतील. बिघडलेले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. बरगड्यांमध्ये वेदना आणि ताण जाणवेल. तूळ राशी. संध्याकाळी एखाद्या गंभीर विषयावर विचार कराल. अनावश्यक कामांबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. प्रेमसंबंधामध्ये प्रेमापेक्षा ढोंग जास्त असेल. मित्र तुम्हाला मदत करण्यास टाळाटाळ करतील. धार्मिक स्थळाला भेट दिल्याने मन शांत होईल. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी असंतोष निर्माण होईल. आज रागामुळे तुमचे काम बिघडू शकते. व्यवसायासाठी नवीन कर्ज घेऊ नका. हातामध्ये ताण व वेदना जाणवू शकतात. धार्मिक स्थळाला भेट देण्याचा योग येईल. धनुराशी. तुम्हाला कामाच्या ठिकाणी मोठे पद मिळू शकते. मुलाखतीमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुमचे विरोधक तुमच्यासमोर कमकुवत होतील. आरोग्याशी संबंधित समस्या तुम्हाला जाणवतील. तुम्ही मुलांसोबत धार्मिक ठिकाणी जाऊ शकाल.
मकर राशी. पैशांमुळे प्रलंबित काम बिघडण्याची शक्यता आहे. खोटे बोलणे टाळा, नाहीतर नाती तुटतील. वैवाहिक जीवनात प्रेम व जिव्हाळा वाढेल. मार्केटमध्ये धोकादायक गुंतवणूक करू नका. पालकांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. कुंभ राशी. तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. तुमच्या सल्ल्याचा लोकांना फायदा होईल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. धार्मिक शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. मीन राशी. कागदपत्रांमुळे सरकारी कामात अडचणी येऊ शकतात. उगाचच तुमच्या शुभचिंतकांशी वाद घालू नका. महत्त्वाचे काम उशिरा पूर्ण होऊ शकते. कुटुंबासोबत धार्मिक स्थळाला जाऊ शकाल. डोकेदुखीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो.